नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. लोकसभेच्या निवडणुकीतील महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता वळूयात राम शिंदेंनी केलेल्या मिमिक्रीच्या बातमीकडे. जमत नसेल तर भाषण कशाला करता असा सणसणीत टोला लगावत पालकमंत्री राम शिंदे यांनी पार्थ पवार यांची चांगलीच खिल्ली उडवली आहे. पाथर्डी येथे भाजपचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांच्या प्रचारार्थ सभेचं आयोजन केलं होतं. या सभेत राम शिंदे यांनी पार्थ पवार यांच्या भाषणाची नक्कल केली आहे. यावेळी उपस्थितांमध्येही चांगलाच हशा पिकलाय. पाहूयात.
मावळ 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 मावळले. भाषण कसा व्यासपीठा फासते पाटील साहेब, शेखावते पाटील, मी पहिल्यांदाच भाषण करतो, काही चुका मुका झाल्या तर सांभाळून घ्या. अरे जमत नाही तर कशाला करता? आम्ही उगा नाही घेतलं सुजय विखेला इकडं. भाषण कसं केलं? कडातच होय नाही. जिल्ह्यात निवडणूक होत्या, विरोधी पक्ष नेते आपले तिकडचे नाही इकडचे म्हणतोय, तुमच्या लगेच ध्यानात तिकडचे तर आपलं चाललंय. फक्त या राज्यात सरकार चालवत असताना ताई आणि मी दोघंच नशिबान आहे. एक ताईला विरोधी पक्ष नेता आणि एक मला विरोधी पक्ष नेता. आमच्या विरोधी पक्ष नेत्याचं केलंय बरोबर.
Indian Motion Pictures Producers Association मान्यताप्राप्त संवाद मूव्हीज अँड प्रोडक्शनसाठी कायमस्वरूपी DOP नेमणे आहे. व्हिडिओ प्रोडक्शनमधील 3 वर्षांचा अनुभव किंवा 5D Sony NX series कॅमेराचा अनुभव आवश्यक. फीचर फिल्म, शॉर्ट फिल्म किंवा वेबसिरीज शूटिंगचा अनुभव असल्यास प्राधान्य. अधिक माहितीसाठी 9665992992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.